Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्याचे जयराम मसाले तुमच्यासाठी घेऊन येत आहे चविष्ट व स्वादिष्ट मसाल्यांची परंपरा. कंपनी नव्हे, महालक्ष्मी फूड्स. 14 वर्षापासून ग्राहकांच्या उत्तम सेवेत. सांगली, सातारा, सोलापूरपर्यंतच्या बाउंड्रीपर्यंत ग्राहकांनी पसंत केलेला माल. आमच्याकडे चटणीसाठी लागणारी मिरची व सर्व मसाले योग्य दरात उपलब्ध. तसेच मसाले निवडून, भाजून व चटणी कुटून मिळेल. आमचा पत्ता जयराम मसाले, प्रथमेश मेडिकल समोर, कराड रोड, विटा.
सांगली लोकसभा मतदारसंघ 2024च्या निवडणुकीत आत्ता जवळजवळ मतदान प्रक्रियेच्या मतमोजणी प्रक्रिया पूर्ण होत आलेली आहे. जो 1 लाखाच्या वर आघाडी आपल्याला सांगलीतनं मिळालेली आहे. ह्या ठिकाणी हा जो विजय आहे हा पूर्णपणे जनतेचा विजय आहे. जनतेने निर्णय घेतला की मी उभारलं पाहिजे, जनतेने निर्णय घेतला की मी अर्ज भरला पाहिजे, मी अर्ज ठेवला पाहिजे आणि जनतेने इलेक्शन निवडणूक ही पूर्ण हातात घेतली. गावोगावी प्रचार केला, गावोगावी माझ्या आधी पोचले, माझं चिन्ह मिळायच्या आधी प्रचार सुरू केला. माझं चिन्ह मिळताच अर्ध्या तासाच्या आत घरोघरी माझं चिन्ह पोचवलं. स्वतः उमेदवार असल्यासारखं प्रत्येक गावागावात माझा प्रचार झाला. एवढ्या मोठ्या प्रमाणात जे लोकांनी साथ दिलेली आहे ही साथ पाहून मी पूर्णपणे भारावून गेलेलो आहे. या ऋणातनं मला सुटण्यासाठी मला खूप परिश्रम घ्यावे लागणार, मला खूप काम करावं लागणार, मला अहोरात्र झटा लागणार. लोकांच्या माझ्याकडनं खूप मोठ्या अपेक्षा आहेत, आशा आहेत, आकांक्षा आहेत. ह्या पूर्ण करण्यासाठी मला माझ्या सगळ्या साथीदारांबरोबर, नेत्यांबरोबर काम करावं लागणार आहे ह्याची मला पूर्णपणे जाणीव आहे. मला मोठी साथ ह्या ठिकाणी प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकरांनी पाठिंबा देऊन दिली. ते स्वतः आता त्यांच्या मतदारसंघात मागे चाललेले आहेत, त्याचं दुःख आहे, पण ह्या संविधानाचं रक्षण करायसाठी मला त्यांनी पात्र समजलं, मला पाठिंबा दिला. त्या पाठिंब्यामुळेच मी त्यांना आभार मानतो आणि संविधानाचं रक्षण करण्यासाठी मी लोकसभेत चाललोय ह्याचा मला सार्थ अभिमान आहे. मला इतर पक्षाच्या खूप लोकांनी, माझी अपेक्षा नसताना इतर पक्षाचे अजितराव घोरपडे सरकार असतील, विलासराव जगताप असतील, यांनी पाठिंबा दिला. त्याबरोबरीनं मिरज शहरातले नगरसेवक ते आवटी, देवमाने, दुर्वे, बागवान जे इतर पक्षाचे होते त्यांनी आपल्याला पाठिंबा दिला. मला विटा शहरातल्या नगरसेवकांनी जिथं आम्ही कमी पडत होतो तिथं आम्ही जवळजवळ 1750 मताची लीड घेतली. तिथले नगरसेवक इतर पक्षाचे होते, ते सगळे माझ्या पाठीमागे आले. ह्या व्यतिरिक्त जाऊन ह्या जिल्ह्यात एक मोठा वर्ग हा स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम साहेबांच्या विचाराचा वर्ग आहे. हा सगळा वर्ग मला त्यांचा मुलगा असल्यासारखा, मी जवळचा असल्यासारखा मला जपून मला ह्या ठिकाणी त्यांनी मोठं मताधिक्य जिल्ह्यातनं दिलं. हे सर्व कार्यकर्त्यांचा मी 100% ऋणी आहे. स्वर्गीय आर आर आबांचं जे गट आहे, ज्यांचा जो विचाराची लोकं आहेत, त्या लोकांनी मोठ्या प्रमाणात आम्हाला ह्या ठिकाणी पाठिंबा दिला.
त्यांच्या मतदारसंघात जो मावळत्या खासदारांचा सुद्धा मतदारसंघ आहे, त्या मतदारसंघात सुद्धा जवळजवळ 14,000 मताचं मताधिक्य आम्हाला मिळालं, हे त्याचंच एक प्रतीक आहे. हे पलीकडे जाऊन आज अनिल भाऊ बाबर यांना मानणारा एक मोठा वर्ग त्यांच्या मतदारसंघात आहे. त्यांच्या मतदारसंघात सुद्धा जवळजवळ 18,000 मताचं मताधिक्य हे त्यांच्या मानणाऱ्या वेगवेगळ्या पक्षातल्या लोकांनी आपल्याला दिलं. या ठिकाणी सांगली जिल्हा काँग्रेस, सांगली जिल्हा शहर काँग्रेस या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी, प्रत्येक कार्यकर्त्यांना काँग्रेस पक्षाचं चिन्ह नव्हतं, हा खूप मोठं दुःख हे ह्या सगळ्यांच्या मनावर असताना नवीन चिन्ह काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून विशाल पाटलांना त्यांनी पुढे नेलं आणि त्यांनी निवडून आणलं. ह्याच्या मागे त्या पक्षाची संघटना आहे. डॉक्टर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 2-4 वर्षापासून आम्ही ह्या पक्षाची बांधणी करतो. आम्ही सगळे गटतट विसरून आम्ही निवडणूक जिल्हा बँकेची असेल, बाजार समिती असेल, अन्य निवडणूक असेल, आम्ही ताकदीनं लढतो आणि या ताकदीनं लढलेल्या निवडणुका ह्या आम्ही लोकसभेत सुद्धा यश आणू शकतो का हे दाखवण्यासाठी आमचा प्रयत्न झाला आणि ह्या लोकसभेच्या निवडणुकीत मोठा मताधिक्य आम्हाला मिळालं. मग विक्रम दादा असतील, पृथ्वीराज पाटील असतील आणि खास करून आमच्या घरातल्या जयश्रीताई वहिनी असतील, आमचं पूर्ण कुटुंब या ठिकाणी राबलं. प्रतीक दादा, आमच्या आई, आमचे घरचे सगळे हे राबले. आज वसंतदादांचा विचार हा धोक्यात आणण्याचा प्रयत्न कुणीतरी करायचा प्रयत्न करत होतो. आमच्या आघाडीतल्या काही नेत्यांनी सुद्धा जाणून बुजून ह्या ठिकाणी माझा पराभव होईल यासाठी षडयंत्र रचलं. हे षडयंत्र असं रचलं की आम्हाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला, आम्हाला पाडण्यासाठी वेगवेगळे व्यूहरचना रचल्या, भाजपबरोबर बैठका करून त्रास दिला गेला, पण जनतेने ओळखलं आणि जनतेने आम्हाला तारलं. जाणून बुजून आम्ही ज्या विमानात बसलोय त्याचे पायलटच आमच्या विमानातनं काढायचा प्रयत्न त्यांनी केला. आमचे पायलटना खालती उतरलं, पण आमचे पायलट एवढे सक्षम आहेत की विमानात न बसता सुद्धा रिमोट कंट्रोलनी माझं विमान त्यांनी दिल्लीला पोचवलं. आणि हे खूप मोठी गोष्ट आमच्या दृष्टीने आहे. ह्या पुढच्या काळात आम्ही एक संघ राहणार, एकत्र राहणार. ही जी एकी झालेली आहे ही तात्पुरती नाही आहे, ही कायमची एकी आहे. डॉक्टर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखालती ही सांगली पूर्णपणे काँग्रेसमय झाल्याशिवाय आणि ह्या सांगलीतनं राज्याचं नेतृत्व निर्माण केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. धन्यवाद.
हा 4 जून सन 2024चा सांगली जिल्ह्यासाठी, सांगली लोकसभा मतदारसंघासाठी, सांगलीच्या जनतेसाठी, सांगलीच्या राजकारणासाठी, सांगलीच्या भविष्यासाठी अत्यंत महत्त्वाचा एक ऐतिहासिक दिवस आहे. आणि सांगलीच्या जनतेने, सांगलीच्या सर्वसामान्य मतदारांनी, सांगलीच्या कष्टकऱ्यांनी आज काँग्रेस पक्षाच्या विचारधारेला पुनश्च साथ दिलेली आहे. काँग्रेस पक्षाच्या विचाराने जे स्वर्गीय वसंतदादांचं कुटुंब असेल, स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेब, स्वर्गीय मदनभाऊ असतील, स्वर्गीय या ठिकाणी गुलाबराव पाटील साहेब असतील, या सगळ्या कुटुंबातल्या लोकांनी आणि तिथल्या या कुटुंबातल्या लोकांना आणि काँग्रेस पक्षाच्या विचाराला खास करून मानणाऱ्या कार्यकर्त्यांनी जे काँग्रेस पक्ष सांभाळणं, वाढवण्याचं काम केलं, आज त्या कार्यकर्त्यांमध्ये एक नवी ऊर्जा आलेली आहे. कारण आमच्यातलाच एक कार्यकर्ता, आमच्यातलाच एक तरुण युवक आज सांगली जिल्ह्याचा खासदार झालेला आहे. याचा मनास्वी आनंद हा सांगली जनतेच्या, सांगलीच्या जिल्ह्याला आणि जनतेला होतोय. गेल्या काही वर्षांपासून सांगली जिल्ह्याचे जे प्रश्न आहेत ते शेतकऱ्यांचे असतील, भौतिक सुविधेचे असतील, ते शहर सांगली शहर महानगरपालिकेच्या क्षेत्रातले असतील, ग्रामीण भागातल्या रस्त्यांचे प्रश्न असतील किंवा इतर काही जे नैसर्गिक आपत्त्यांना दुर्दैवाने सांगलीला जावं लागलं सामोरेला जिल्ह्याला, अशा नैसर्गिक आपत्त्यातले राहिलेले काही प्रश्न असतील, या सगळ्या प्रश्नांना आता वाचा फोडण्याची गरज आहे. आणि म्हणून आम्हाला सगळ्यांना खात्री की विशाल पाटील हे या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या विचारातून आजही त्यांनी काँग्रेस ही नाईलाजाने त्यांना जी या ठिकाणी बंडखोरी करावी लागली, या ठिकाणी नाईलाजाने अपक्ष म्हणून ही निवडणूक त्यांना लढावी लागली, या निवडणुकीच्या माध्यमातून एक वेगळं वातावरण, जनतेतनं उठाव हा मोठ्या प्रमाणात, प्रचंड मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला. आपल्या सर्वांना आठवत असेल की गेल्या 3-4 महिन्यापासून व्यक्तिशः काँग्रेस पक्षाचा एक जिल्ह्यातला कार्यकर्ता, आमदार या नात्याने मी मनापासून प्रयत्न करत होतो की हाताचं पंजाचं चिन्ह हे सांगलीमध्ये मिळावं आणि हाताच्या पंजाचा खासदार व्हावा ही सांगलीकरांची मनापासून इच्छा होती आणि त्यासाठी मनापासून आम्ही आटोकाट प्रयत्न केले. पण त्याच्यामागे काही षडयंत्र झालं, काही लोकांनी या ठिकाणी गाड्या टाकल्या, हा इतिहासजमा विषय. आज त्या सगळ्या लोकांना चोख उत्तर देण्याचं काम सांगलीच्या जनतेने केलेलं आहे आणि आमच्या एका काँग्रेस पक्षाच्या विचाराच्या विशाल पाटलांनी या ठिकाणी निवडून दिलं आहे. विशाल पाटील हे काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आहेत, युवा नेते आहेत, हे सांगण्याची गरज नाही. त्यांनी सांगितलं की गेल्या काही वर्षांपासून आम्ही सगळेजण एकत्र सांगलीच्या विकासासाठी, सांगलीच्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी, सांगलीच्या लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आज काम करत आहोत आणि पुढेही आम्ही एकत्रित काम करणार आहोत. विशाल पाटील निश्चितपणे काँग्रेस पक्षाच्या सोबत राहतील, महाविकास आघाडीच्या सोबत राहतील, हे मी तुम्हाला आज स्पष्टपणे सांगू इच्छितो. कारण हीच सांगलीकरांची इच्छा आहे, सांगलीच्या जनतेची इच्छा आहे, ज्यांनी त्यांना आज निवडून दिलं. आज सांगलीच्या या जागेतून आज जे त्यांना लोकसभेवर काम करण्याची संधी देत आहेत, जे लोक आज जे मतदार आहेत, ज्यांनी त्यांना 5 वर्ष जिल्ह्याची सेवा करण्याची संधी दिली, त्यांची तीच इच्छा आहे की यांनी काँग्रेस पक्षाच्या सोबत आणि महाविकास आघाडीच्या सोबत राहावं. ही भूमिका घेऊन आम्ही पुन्हा एकत्रितपणे चांगल्या पद्धतीने काम करू. येणाऱ्या विधानसभेत सुद्धा ताकदीने या ठिकाणी आम्ही निश्चितपणे काम करू, एवढंच माझं या ठिकाणी म्हणणं आहे. धन्यवाद.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.